बदलापूर येथील आदर्श विद्यालयामध्ये दोन बालिकांवरती झालेला जो क्रूर भूमिका आणि पोलिसांची भूमिका आहे याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होत असल्याचा लोकांना शंका आहे आणि त्यामुळे या यंत्रणावरती लोकांचा विश्वास राहिलेला नाही या परिस्थितीमध्ये उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून महाराष्ट्र सरकारने नियुक्ती केलेली आहे आदर्श विद्यालयाचं संचालक मंडळ हे भाजप आणि आर एस एसशी संबंधित आहे आणि त्यामुळेच खर तर लोकांना राजकीय हस्तक्षेपाची भीती वाटत आहे या पार्श्वभूमीवरती उज्वल निकम हे आ, गेल्या लोकसभेमध्ये भाजपचे जे उमेदवार राहिलेले आहेत त्यामुळे ते एक हितसंबंधी आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होऊ नये आणि ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शी राहावी अशी खात्री लोकांना मिळावी यासाठी उज्ज्वल निकम यांची ही नियुक्ती सरकारने रद्द करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी करत आहे आणि दुसरं यातलं महत्वाची गोष्ट म्हणजे या अगोदर उज्ज्वल निकम यांचा जो ट्रॅक रेकॉर्ड झालेला आहे खैरलांजी प्रकरणामध्ये आणि शेख हत्याकांड केस त्यांचा जो काही सहभाग राहिलेला आहे यामुळे त्यांची भूमिका ही संशयास्पद आहे आणि त्यामुळे ही नियुक्ती सरकारने ताबडतोब रद्द करावी आणि त्या जागी दुसरा वकील त्वरित नियुक्त करावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडी करत आहे